आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे. बुधवारी सकाळी कोणालाही पत्ता लागू न देता उद्धव ठाकरे हे अचानक राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन पोहोचले. उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर जाईपर्यंत कुणालाही याचा फारसा पत्ता नव्हता. त्यांच्यासोबत संजय राऊत, अनिल परब हे देखील राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले होते. तर मनसेकडून या बैठकीला संदीप देशपांडे आणि बाळा नांदगावकर उपस्थित आहेत. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे हे सहकुटुंब शिवतीर्थावर येऊन गेले होते. त्यापूर्वी राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीवर गेले होते. मात्र आज पहिल्यांदाच कोणता सण किंवा कार्यक्रम नसताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आहे. दोन्ही नेत्यांसोबत त्यांचे खास शिलेदारही आहेत. गेल्या तासभरापासून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची बैठक सुरू होती. अडीच तास या दोघांमध्ये बैठक झाली, त्यामुळे ही भेट पूर्णपणे राजकीय स्वरूपाची मानली जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही भेट आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी असल्याचं सांगितलं जात आहे. या भेटीत मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काय रणनीती असावी याचा आराखडा निश्चित केला जाऊ शकतो. मनसे आणि ठाकरे गट कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार याबाबतही बैठकीत चर्चा होणार असल्याचं समजतंय. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आपली युती अधिकृतपणे कधी जाहीर करणार याचा निर्णयही या बैठकीत होऊ शकतो. तसेच दोन्ही पक्षांच्या मुंबईतील काही नेत्यांना सुद्धा मुंबई महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं जबाबदारी देण्यासंदर्भात बैठकीत निर्णय होईल अशी देखील माहिती आहे. बदललेल्या समीकरणानंतर हे दोन्ही नेते आतापर्यंत चार वेळा भेटलेत. पाच जुलै दोन हजार पंचवीसला हिंदी सक्तीविरुद्ध मेळावा झाला. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदा एकाच व्यासपीठावर आले होते. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंनी मातोश्रीवर येऊन शुभेच्छा दिल्या होत्या. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीनिमित्त उद्धव ठाकरे हे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गेले होते. दहा सप्टेंबरला आता उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि अनिल परब हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचले. अशी ही आतापर्यंतची भेट झाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.